पंढरपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय येथे ए आय तंत्रज्ञानाची कार्यशाळा मंगळवार दिनांक एकोणीस रोजी बॅरिस्टर पी जी पाटील सभागृहात उत्साहात पार पडली. या कार्यशाळेस महाविद्यालयातील प्रथम वर्षातील व तृतीय वर्षातील विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य बी एस बळवंत होते. यावेळी उपप्राचार्य बी एस नाईकनवरे, प्राध्यापक गजधने सर, डिपार्टमेंट ऑफ स्टॅटिस्टिक्सचे प्राध्यापक doctor M S Nimbale, department of B S C A I and D एचे प्राध्यापक डी बी क्षीरसागर यांच्यासह प्राध्यापक शेख, मास कम्युनिकेशन विभागाचे प्राध्यापक बालाजी फुगारे उपस्थित होते. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी या तंत्रज्ञानाचा आपल्या जीवनात उपयोग करावा, असे आवाहन प्राचार्य बी एस बळवंत यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना केले. यावेळी बोलताना प्राचार्य म्हणाले,
याचा उपयोग फक्त आपल्या जीवनामध्ये बदल होण्यासाठी नाही, तर याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला काही गोष्टी करता येणार आहेत. त्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये आणि इतरांच्या जीवनामध्ये आलेलं जे नैराश्य आहे, ते नैराश्य दूर करण्यासाठी देखील याचा उपयोग होऊ शकतो. म्हणजे याच्या एक तीन लेवल आहेत. पहिली लेवल आहे कृत्रिम बुद्धिमत्ता, दुसरी लेवल आहे सामान्य बुद्धिमत्ता आणि तिसरी लेवल आहे सुपर बुद्धिमत्ता. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला या कोर्सच्या माध्यमामधून फायदा होणार आहे आणि हे तुम्ही शिकणार आहात, तुम्ही विचार करणार आहात याच्यावर आणि यामध्ये असणारी जी ए आयची भाषा आहे ही कशा प्रकारची आहे, याचा कसा उपयोग केला जातो, आपण आयुष्यामध्ये कशा प्रकारचे निर्णय घ्यावेत आणि त्याची कृती कशी करावी, इथपर्यंत सविस्तर मार्गदर्शन तुम्हाला या कार्यशाळेच्या माध्यमामधून होणार आहे.
या कार्यशाळेत उपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्यांना डिपार्टमेंट ऑफ स्टॅटिस्टिक्सचे प्राध्यापक डॉक्टर एस एम निंबाळे यांनी या ए आय तंत्रज्ञानाचा वापर कसा करावा याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यशाळाविषयी अधिक माहिती देताना डिपार्टमेंट ऑफ स्टॅटिस्टिक्सचे प्राध्यापक डॉक्टर डी बी क्षीरसागर म्हणाले,
रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर येथे अ, रयत शिक्षण संस्थेच्या आदेशानुसार आणि माननीय रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरद पवार यांच्या सूचनेनुसार आपल्या महाविद्यालयामध्ये ए आयचा इंडक्शन प्रोग्रॅम हा नुकताच पार पडला. अ, या प्रोग्रॅममध्ये अ, मुख्य वक्ते म्हणून एस एम निंबाळे अ, हे अ, यांनी पूर्णतः ए आयबद्दल इंट्रोडक्शन आणि ह्या कोर्सबद्दल पूर्ण माहिती अ, या इंडक्शन प्रोग्राममध्ये दिलेली आहे. तसेच अ, ह्या कोर्ससाठी विद्यार्थ्यांना पूर्णपणे जे काही ए आयचे टूल्स असतील किंवा जे काही ए आयचे टाईप्स असतील किंवा मशीन लर्निंगचे टाईप्स असतील, या सर्वांबद्दल विद्यार्थ्यांना ह्या कोर्समध्ये शिकवण्यात येईल. तर या पद्धतीचा पूर्ण सिलॅबस आणि पूर्ण लेक्चर्स, प्रॅक्टिकलचं जे अ, नियोजन आहे ते पूर्णतः कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर यांच्यातर्फे करण्यात येईल. धन्यवाद.